Vijay Nahata फाऊंडेशन महिला विकास मंच महिला मेळाव्याचे आयोजन अध्यक्ष गार्गी रोहन नाहटा आणि कार्याध्यक्ष शुभांगी सूर्यराव यांच्या वतीने वाशी येथील विष्णुदास भावे या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने ShivSena उपनेते Vijay Nahata उपस्थित होते. त्यांच्यासोबत पुष्पा नाहटा, गार्गी नाहटा, श्रद्धा नाहटा, मिलिंद सूर्यराव उपस्थित होते. महिलांसाठी हभप विनीता पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानाच्या माध्यमातून मुलगी वाचवा हा संदेश देण्यात आला. मागच्या सहा वर्षापासून Vijay Nahata फाऊंडेशन कार्यरत आहे आणि त्यांनी या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम देखील राबवले आहे. त्याचप्रमाणे महिला विकास मंच यामध्ये देखील बावीसशेच्या आसपास महिला आहेत आणि या मंचाच्या माध्यमातून महिलांना विविध सुविधा देखील दिल्या जात आहेत. या महिला मेळावा कार्यक्रमात महिलांना आरोग्य बाबतीत विविध सुविधा देण्यात आल्या. त्यासाठी Navi Mumbai तील नामांकित हॉस्पिटलच्या डॉक्टरांना बोलून त्यांना त्या त्या हॉस्पिटलमध्ये माफक दरात ट्रीटमेंट घेता येईल अशा सुविधांची माहिती देखील देण्यात आली.
पहिल्या दिवशी मी ग बाई येऊन गेले ताप, पहिल्या दिवशी मी ग बाई.
पाया पैसे करा करा क्षमा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की, अपने अपने माता पिता की जय.
Vijay Nahata फाऊंडेशन हे आम्ही साधारण सहा वर्षापूर्वी या शहरामध्ये एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम आम्ही राबवत होतो. महिलांच्या बाबतीमध्ये आम्ही उपक्रम राबवत होतो, परंतु कामाचा व्याप वाढल्यामुळे आणि <clears throat> मग थोडंसं प्रेशर वाढल्यामुळे एक महिलासाठी वेगळी विंग, महिला मंच ज्याला आपण म्हणतो, ही आमच्या सौभाग्यवती सूर्यरावताई आहेत, शुभांगी सूर्यरावताई, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गार्गी रोहन नाहटा आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली ती विंग आम्ही चालू केलेली आहे. आणि त्याच्या साधारण मला असं वाटतं दोन हजार बावीसशे सदस्य झालेले आहेत. त्यांची पहिली सभा म्हणा किंवा गॅदरिंग म्हणा किंवा गेट टुगेदर म्हणा आज या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि या ज्या महिला सदस्य झालेल्या आहेत त्यांच्यासाठी करमणुकीचा कार्यक्रम ठेवला होता. आणि या शहरामधली जी नामांकित हॉस्पिटल आहेत, एम जी एम असेल, तेरणा असेल, अपोलो असेल किंवा अन्य जी काही छोट हॉस्पिटल आहेत किंवा काही पॅथॉलॉजी लॅब आहेत जिथं तपासणी केली जाते, यांच्या माध्यमातून या महिला सदस्य ज्या आहेत या सदस्यांना कन्सेशनल रेटमध्ये तपासणी करणं, ट्रीटमेंट करणं, त्याच्यासाठी त्या डॉक्टरांना या ठिकाणी बोलवलं होतं. आणि सगळ्याच मोठ्या हॉस्पिटलनी या सदस्यांना चांगल्या प्रमाणामध्ये सबस्टॅन्शियल ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचा रिलीफ देण्याचं येऊन या ठिकाणी मान्य केलं. त्या सगळ्या हॉस्पिटलचे मी आभार मानतो. आणि या ज्या महिला सदस्य झालेल्या आहेत या महिलांचा वेगवेगळ्या प्रकारे मानसिक असेल, शारीरिक असेल, आरोग्याच्या दृष्टीने असेल, आर्थिक असेल, विकास करण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम सूर्यराव आणि गार्गी यांनी आखलेले आहेत. मग त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांना अर्थार्जन कसं करता येईल किंवा त्यांची तब्येतीची काळजी कशा प्रकारे घेता येईल किंवा त्यांना कल्चरल त्यांची जी भूक असते ती कशी आपल्याला भागवता येईल, अनेक उपक्रम यांच्या डोक्यामध्ये आहेत. त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याच्या दृष्टीनं आम्ही Vijay Nahata फाऊंडेशन आणि आमचे सगळे सहकारी निश्चितपणाने त्यांना मदत करू. खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला. वनिता पाटील म्हणून ज्या एक फेमस किंवा पॉप्युलर किंवा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रवचन करतात, कीर्तन करतात, त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांनी महिलांना मार्गदर्शन कम करमणूक केली, त्यांचे मी खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो महिला मंच Vijay Nahata फाउंडेशनचा हा निश्चितपणानं या शहरामधल्या या ज्या सदस्य आहेत यांच्यासाठी खूप चांगलं काम करेल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
इतनी महिलाएं आई, इतना योगदान था, मतलब हम बहुत आभारी है सारी महिलाओं के कि वो अपना घर सब करके आए और हमारा हमारे इस प्रोग्राम में पार्टिसिपेट करा और इतनी बारिश होने के बावजूद वो लोग आए. तो उन I mean अब हमारा उनका आगे आगे जाने अ, जाते हुए हम ये चाहते हैं कि जैसे बोला गया है कि उनका मेडिकल, हेल्थ और एजुकेशन पे फोकस है, उसके साथ-साथ हमने बहुत चीज़ें सोची है। जैसे वन ऑन वन उनको कोई भी इश्यूज़ हैं, चाहे वो उनके फाइनेंशियल इश्यूज़ हैं या उनके कुछ इंटरपर्सनल इश्यूज़ हैं, वो वो हमारे साथ शेयर कर सकते हैं। ऐसे बहुत सारे और अ, अ, महिलाएं हैं जो जिन्होंने मुझे अप्रोच करा है, जिन्होंने हमसे मुझसे बात करी और बोला है कि हमें जैसे कुछ सिलाई कढ़ाई का काम है लेकिन हमारे पास मशीन्स नहीं हैं, तो उनके लिए डैड ने मशीन्स प्रोवाइड करी हैं। और कुछ महिलाओं को अ, कुछ वो लोग घर पे छोटे-छोटे काम करते हैं लेकिन वो बाहर आके ये सब काम नहीं कर सकते, तो उनके लिए एग्जीबिशंस लगाना, उनके बेसिकली जो जो भी छोटे-छोटे काम हैं उनको अ, प्रदर्शित करना, वो ही हमारा मेन फोकस है अभी।
आजचा त्याचा स्थापना दिवस म्हटलं तरी पण चालेल. तर अ, सांस्कृतिक कार्यक्रम असणारच आहेत, कारण महिलांना बाहेर पडणं किंवा स्टेज उपलब्ध करून देणं हा तर मोटो आहेच आहे महिला विकास मंचचा. पण त्यातल्या त्यात त्यांनी त्यांच्या अ, तब्येतीची काळजी घेणं, त्या काळजी घेता घेता त्यांना काय लागतं, हॉस्पिटल, लॅब हे सगळं उपलब्ध सरांनी अ, अ, तुम्ही मगाशी ऐकलं असेल की अ, जेवढा होता होईल तेवढा डिस्काउंट त्यांना देता येईल. हे हे आपण वि- अ, महिला विकास मंचच्या माध्यमातून करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट की छोटे छोटे प्रशिक्षण असतात, त्याच्यात त्याच्यातून महिलांना आनंद मिळतो, ते आपण करणार आहोत. आणि ज्या महिलांच्या खूप छोट्या छोट्या बेसिक खूप प्रॉब्लेम्स असतात, त्या कोणाशी शेअर नाही करू शकत, तर त्यांना अशा मैत्रिणी अ, गार्गी मॅडम अ, त्यांना आपण देणार दिलेली आहे, मैत्रीण प्लस अध्यक्ष. आणि एक मला असं वाटतं की Vijay Nahata फाऊंडेशन महिला विकास म्हणजे एक फॅमिली तयार व्हावी अशी माझी.
अ, Vijay Nahata फाउंडेशनने जे विविध उपक्रम राबवत आहेत महिलांसाठी ते खूप अ, म्हणजे चांगले आहेत आणि महिलांसाठी खूप उपयोगी आहेत. आणि आजचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. भजन वगैरे खूप सुंदर केलं, त्या छोट्या मुलींनी खूप चांगली साथ दिली त्यांना. आणि अ, या कार्यक्रमामुळे महिलांना Vijay Nahata फाउंडेशनचा काय उपक्रम आहेत, त्यांचा काय आपल्याला फायदा होऊ शकतो हे महिलांना कळलं. आणि आज खूप मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या, त्याच्यामुळे हा कार्यक्रम एकदम सुरळीतपणे पार पडला.